नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्तपैकी खव्याचे गुलाबजामुन. तर चला, त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतलं आहे अर्धा किलो खोवा, तीनशे ग्रॅम साखर म्हणजे तीनशे ग्रॅम साखर व एक वाटी मैदा. हा मी ताजा फ्रेश खोवा घेतला आहे, हे बघा छानपैकी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. पहा, आपण हा खोवा ताटात टाकून घेतलाय. याला छान मळून घ्यायचं आहे. यात थोडा थोडा करून आपल्याला मैदा मिक्स करायचा आहे. याचा छान डो करायचा आहे. आपण बनवणार आहे काला जामून. खोव्याचे गुलाबजामुन छान लागतात. थोडा थोडा करून पूर्ण मैदा मिक्स करून घेऊया. पाचशे ग्राम खोव्याला तीनशे ग्राम साखर. हे बघा, पूर्ण खोवा मैदा टाकून झालाय. याला छान एकत्र करून घेऊया. हे बघा, छान असा एकत्र करून आपल्याला याचा छान डो करून घ्यायचा आहे.
हे बघा, आपला छान डो तयार झालाय मस्तपैकी. हे बघा, त्याला पाच मिनिट ठेवूया आपण, तोपर्यंत पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतला एक पा पातेलं, त्यात टाकणार आहे आपली तीनशे ग्रॅम साखर, त्यात टाकणार आपण एक ग्लास पाणी. याला गॅसवर ठेवूया, थोडा एक तारी पाक बनवून घेऊया. गॅस पेटून घेऊया, त्याची एक चाचणी होऊ देऊया. एक तारी पाक करायचा आपल्याला, घट्ट पण नको पातळ पण नको. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, याचे आपल्याला छान गोळे करून तयार घ्यायचे. पेढ्याच्या आकाराचे असे गोळे करायचे. हे बघा, एवढा साईज ठीक आहे. तर चला याप्रमाणे आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. एकसारखे सर्व गोळे करायचे. नंतर याला आपल्याला तेलात किंवा तुपात तळायचे आहे. तर मी घेणार आहे यासाठी तेल. याप्रमाणे आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. हे बघा, मी घेतले आहे काही चॉकलेट चोको चिप्स. आपण गुलाबजामुनच्या आत टाकूया, याने चव फार छान लागते. हे बघा, दोन ते तीन टाकायचे, याला छान पॅक करायचा. हे बघा, यात टाकले आपण चोको चिप्स. तर चला याचप्रमाणे आपण सर्व गुलाबजामुन वळून घेऊया व यात टाकूया. हे बघा, या प्रकारे आपण सर्व गुलाबजामुन वळून घेऊया.
या प्रकारे पूर्ण वळून घेऊया. हे बघा, आपले सर्व गुलाबजामुन वळून झाले. सगळे याच्यात मी चोको चिप्स टाकले. तर चला आपण तेल गरम करूया व त्यात छान तळून घेऊया. आपण गॅस पेटून घेऊया व तेल गरम करून घेऊया. तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. खूप जास्त गरम पण नको, कारण आपल्या मीडियम आचेवर आपण गॅसची पॉवर आता कमी करून देऊया. मीडियम आचेवर तळायची आहे. आपण याला स्लोमध्ये होऊ देऊया. हे बघा, हे बघा आपले गुलाबजामुन छान कलर येतोय, गोल्डन गोल्डन असा कलर येतोय, गोल्डन असा कलर येतोय. हे बघा, आपण मंद आचेवर याला तळून घेत आहे. कल कलर छान येतोय याचा मस्तपैकी. काला जामुन आहे, यात आपण टाकले आहे चोको चिप्स, याने चव फार अप्रतिम लागणार आहे चॉकलेट गुलाबजामुनची. याला आपण थोडा अजून डार्क होऊ देऊया. छान पोहायला लागलेत ते मस्तपैकी गुलाबजामुन. बघा कसे वर आलेत. हे बघा, आपले काला जामुन तयार झाले, मस्त असे झाले, कलर पण छान आलाय. चला याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. याचप्रमाणे बाकीचे पण तळून घेऊया.
याला छान गोल्डन कलर येऊ देऊया. तर चला आपण आपला पाक झाला का बघूया. हे बघा, आपली चासणी छान तयार झाली आहे. गॅस बंद करून देऊया. यात टाकूया आपले काला जामून. याला छान होऊ देऊया. याला आपल्याला छान मुरू द्यायची आहे. दहा मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवूया, होऊ देऊया. बघा, आपले पाच मिनटं झाले. तर चला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त असे गुलाबजामुन तयार झाले आहेत आपले. छान असे फुलले. याप्रमाणे आपण सर्व गुलाबजामुन तळून पाकात टाकूया. यात आत्ता तळलेले आपल्याला टाकायचे आहे. याला पाच मिनटं याला परत झाकून ठेवूया. हे बघा, आपले गुलाबजामुन छान मुरले. तर चला याला आपण कट करून बघूया. हे बघा, छान असा कलर आलाय आतून चॉकलेट चॉकलेट. हे बघा, मस्त यम्मी असे आपले गुलाबजामुन तयार झाले. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.